मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, नैराश्य किंवा ज्याला असं म्हणूया मानसिक तणाव याचा शिकार असलेले भरपूर लोक आहेत आज. म्हणजे भारतामध्ये याचं प्रमाण वाढत चाललं आहे असं मेडिकल रिपोर्ट सांगतात किंवा सर्वे सांगतात. त्याचा परिणाम काय होतो याचं थोडंसं आपल्याकडे बघण्याची गरज आहे. मला तुम्हाला जस्ट एक साधं कंपॅरिझन करून उदाहरण सांगायचं आहे. तणाव आणि नैराश्याचा आपल्या स्वतःवर काय परिणाम होतो, त्याची कारणं काय आहेत, कशासाठी असावा, असावा काही नसावा, योग्य की अयोग्य यामध्ये मी जाणार नाही. इमॅजिन करा, एखाद्या ठिकाणी आग लागली आहे. ती आग जर लागलेली असेल तर फायर ब्रिगेड त्यावेळेस तिथे जातं. त्यावेळेस ते फायर ब्रिगेड हे सगळे ट्रॅफिकचे नियम मोडून तिथे जातं. अगदी मध्ये ॲक्सिडेंट झाला तरी त्यांना कोणी थांबवू शकत नाही, कारण they have to reach there. आजूबाजूचे ट्रॅफिक सिग्नल चालू असतील तर ते बंद केले जातात, यांना रॉंग साईड जायची परमिशन असते. तिथे गेल्यानंतर ते जर समजा एखादा बंद असलेल्या शटरला किंवा बंद घराला आग लागली असेल तर ते घर दरवाजे तोडू शकतात, शटर तोडू शकतात, काय वाटेल ते करू शकतात, काचा असतील तर फोडू शकतात, because they have to take care of the emergency. मग तिथे ज्या काही नॉर्मल व्यवस्था असतात, ज्या नॉर्मली चालू असतात, त्या सगळ्या बंद केलेल्या असतात किंवा साईडलाईन झालेल्या असतात. तिथे फक्त एकच उद्देश असतो, ते फायर एक्सटिंग्विश करणं किंवा ते आग विझवणं. आता इथे एक बघा, एक इमर्जन्सी सिच्युएशन निर्माण झालेली, त्यामुळे यंत्रणेने काय केलेलं आहे, ज्या नॉर्मल ज्या सुविधा आवश्यक आहेत त्यांनासुद्धा बायपास केलेले आहे, त्यांना बाजूला ठेवून दिलेलं आहे. प्रसंगी ट्रॅफिक जॅम होऊ शकतो, गैरसोय होऊ शकते, लोकांना त्रास होऊ शकतो, लाईट बंद करावी लागते, लोकांना उष्णता असेल तर गरमीत बसावं लागेल, काय वाटेल ते झालं तरी, हालअपेष्टा झाले तरी इमर्जन्सीमध्ये नॉर्मल गोष्टी बंद कराव्या लागतात. तर एक लक्षात घ्या, स्ट्रेस किंवा मानसिक तणाव हे सुद्धा एक अशी इमर्जन्सी आहे. मग मेंदूला काय करावं लागतं? मेंदूला सगळ्या नॉर्मल सिच्युएशन्सला बाजूला साईडलाईन करून सगळ्या इमर्जन्सी सिस्टम्स बाहेर काढाव्या लागतात. म्हणजे त्या काळात पाल्पिटेशन वाढायला लागतं. Palpitation is a response to emergency, कारण त्या काळात बॉडीला जास्तीचं ब्लड सर्क्युलेट करून दिलं पाहिजे, हार्ट पंप जास्त जोरात पंप करायला लागतं. त्याच्यानंतर तुमच्या नॉर्मल जो पार्ट आहे ब्रेनचा, जो नॉर्मल रॅशनल ब्रेन आहे, त्याचा पार्ट मेंदूचा रक्तपुरवठा हा इमर्जन्सीकडे पुरवला जातो. त्याच्यामध्ये पटकन डिसिजन घ्यायचे, तिकडे रक्तपुरवठा वळवला जातो आणि हे ॲटोमॅटिक घडत असतं. हे काय असं ठरवून होत नसतं.
बॉडी ही नॉर्मल गोष्टीकडे दुर्लक्ष करून इमर्जन्सीसाठी जे काय करावं लागेल, म्हणजे प्रसंगी तुम्हाला पळावं लागलं तर तुमचं पाल्पिटेशन जास्त असलं पाहिजे, रक्ताभिसरण जास्त असलं पाहिजे, तुमचा श्वासोश्वास फास्ट असला पाहिजे, त्यासाठी व्यवस्था करतं, जे काय करायचं ते करतं. आता ही सिच्युएशनमध्ये रॅशनल थिंकिंग होऊ शकत नाही. या सिच्युएशनमध्ये ज्याला असं म्हणूया क्रिएशन होऊ शकत नाही. या सिच्युएशनमध्ये फक्त इमर्जन्सी हँडल करणं एवढंच टार्गेट असतं, कारण बॉडी त्याला रिस्पॉन्स करत असते. जसं आग लागल्यानंतर फायर एक्सटिंग्विश करणं हा महत्त्वाचं असतं, नॉर्मल सिच्युएशनकडे दुर्लक्ष असतं, तसे आपली बॉडी नॉर्मल गोष्टीकडे दुर्लक्ष करते. जरी ते आवश्यक असल्या तरी त्याला टोटली बायपास करून जे ॲबनॉर्मल आहे त्याला पहिले बाजूला करण्याचं ठरवतं. पण एक विचार करा, ही जर सिच्युएशन सतत राहिली तर बॉडीच्या बाकीच्या सगळ्या डेव्हलपमेंटवर प्रचंड परिणाम होणार आहे. आणि तोच एक्झॅक्टली डिप्रेशन आणि नैराश्यामधल्या असलेल्या, नैराश्य किंवा तणावामध्ये असलेल्या लोकांच्या वाट्याला येणारा प्रश्न आहे. त्यांचं नॉर्मल लाईफ कोलमडायला लागतं, कारण मेंदू नॉर्मल गोष्टीला त्यांना डायव्हर्टच करू शकत नाही, कारण त्याला सतत इमर्जन्सीकडे लक्ष द्यायचं. आणि त्या इमर्जन्सीमध्ये जसं मी म्हणालो, नॉर्मल गोष्टी शक्य नाही आहेत. मग याचा अर्थ तुम्ही म्हणाल हे कळालं आम्हाला लॉजिक, किंवा हे नॉर्मल त्यावेळेस माणूस ग्रोथ नाही करू शकत, विचार नाही करू शकत, सारासार विचार करू शकत नाही, त्याला योग्य निर्णय घेता येणार नाही, चुकीचे निर्णय होऊ शकतील, त्याच्याकडून चुका होऊ शकतील ज्या भविष्यामध्ये दूरगामी परिणाम करतील, हे कळालं. त्यासाठी डिप्रेशनमध्ये किंवा तणावामध्ये राहायला नाही पाहिजे, स्ट्रेसमध्ये राहायला नाही पाहिजे. मग करायचं काय? तर मित्रांनो, माझं तुम्हाला हेच इन्व्हिटेशन आहे की प्रत्येकाला जर तणाव किंवा स्ट्रेस किंवा नैराश्य जाणवत असेल, आणि ते जाणवू शकतं, तर तुम्हाला कुठला ना कुठला तरी मार्ग, ज्याला आपण म्हणूया मेडिटेशन्स असतील, आध्यात्मिक मार्ग आहेत, त्यानुसार तुम्हाला स्वतःला नॉर्मल ठेवण्याची व्यवस्था करावी लागेल. आणि it should be part of your routine. पूर्वी सकाळी 4:30 पासून काकडा आरती सुरू व्हायची, भजनं असायची, भीमसेन जोशी सकाळीच आपल्याला ऐकायला मिळायचे, सुमन कल्याणपूर, लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकरांची गाणी, संध्याकाळी घरामध्ये पूजा व्हायची. हे सगळं वातावरण जे होतं ना, हे it was a creation for normalcy in life. ते आता हळूहळू काय झालेलं आहे, स्ट्रेस्ड आउट झालेलो होतो आपण. सिरियल झालं, कुठल्या प्रत्येक आजूबाजूला असलेल्या घटना, पेपरमधल्या बातम्या, व्हॉट्सअपवर येणारे मेसेज, त्या ॲक्सिडेंट्सचे फॉरवर्ड्स, यामुळे आपण सतत तणावात राहतो मित्रांनो. आणि जेव्हा आपला हा तणाव वाढत चाललेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करावा लागेल. त्यासाठीची व्यवस्था करण्यासाठी माझ्या मते स्पिरिच्युअलिटी आणि मेडिटेशनसारखा दुसरा मार्ग नाही आहे. पण त्यासाठी वेळ काढावा लागेल, थोडंसं लवकर उठावं लागेल, थोडासा जास्त वेळ द्यावा लागेल, मेडिटेशन्स करावं लागतील, चांगली पुस्तकं वाचायला लागतील, पण प्रयत्न करावा लागेल मित्रांनो.
My invitation to you is, स्पिरिच्युअलिटीवर मी बरेचसे व्हिडिओज करत असतो. तुम्ही तुमचा स्पिरिच्युअल मार्ग शोधून काढा टू कीप you normal, या स्ट्रेसमधून बाहेर येण्याकरता, सो that तुमचा मेंदू जो आहे ना, तो त्या पार्टला रक्तपुरवठा करू शकेल ज्याच्यामध्ये तुमची क्रिएटिव्हिटी बाहेर येईल. नाहीतर तो इमर्जन्सीमध्येच डील करतोय. यासाठी थोडासा प्रयत्न करा मित्रांनो. मग तुम्हाला लक्षात येईल की तुमचं आयुष्य हळूहळू हळू it will start becoming better, better and better. विचार करून बघा, मी सांगतोय तो, की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये किती वेळ नॉर्मल असता, किती वेळ शांतपणे बसलेले असता, so that your brain is proactive, तो क्रिएशनचा विचार करू शकेल. स्वतःलाच प्रश्न विचारा आणि मग मला कधीतरी कॉमेंट्समध्ये कळवा. मी इथेच थांबतो या व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.